Congress नेते Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगाच्या नावानं मतचोरीचा बॉम्ब फोडल्यामुळे राजकीय वादंग सुरू झालाय आणि त्यावरून भाजपने Congress वर जोरदार हल्लाबोल सुद्धा केलेला आहे. तर Rahul Gandhi ंचं वक्तव्य भ्रामक, तथ्यहीन आणि धमकावणारं आहे असं सांगत निवडणूक आयोगाने सुद्धा त्या आरोपांना उत्तर दिलंय. पाहूयात याच संदर्भातला आमचा रिपोर्ट.
आप सबको पता लग जाएगा, जैसे ही हमने ये रिलीज किया पूरे देश को पता लग जाएगा कि Election Commission वोटर चोरी करा रहा है।
Congress नेते Rahul Gandhi यांच्या निशाण्यावर आता केंद्रीय निवडणूक आयोग आहे. बिहार मतदार यादी फेर तपासणीवरून आधीच निवडणूक आयोग विरोधकांच्या निशाण्यावर आहे. त्यात Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगाला अधिक आक्रमक शब्दात टार्गेट केलंय. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतांमध्ये गडबड करण्यात आली असा थेट आरोप करत त्यांनी निवडणूक आयोगाला लक्ष्य केलंय. एवढंच नाही तर मतचोरीचे ठोस पुरावे आहेत आणि हे पुरावे Atom Bomb सारखे आहेत असा दावा Rahul Gandhi ंनी केलाय. एवढंच नाही तर पुराव्यांचा हा बॉम्ब फुटला तर निवडणूक आयोगाला लपायला सुद्धा जागा मिळणार नाही असा इशारा सुद्धा Rahul Gandhi यांनी दिलाय.
अब हमारे पास ओपन एंड शट Proof है कि Election Commission Vote Chori में इन्वॉल्व है और मैं लाइटली नहीं बोल रहा हूं, मैं 100% Proof के साथ बोल रहा हूं, ठीक है। और आप सबको पता लग जाएगा, जैसे ही हमने ये रिलीज किया पूरे देश को पता लग जाएगा कि Election Commission वोटर चोरी करा रहा है। किसके लिए करा रहा है? किसके लिए करा रहा है? BJP के लिए करा रहा है। ओपन एंड शट है।
Rahul Gandhi ंनी निवडणूक आयोग स्वतंत्र संस्था म्हणून काम करत नसल्याचं म्हटलंय. मतचोरी करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं की त्यांना सोडणार नाही अशी एक्सपोस्ट Congress नंही केली आहे. त्यावर निवडणूक आयोगानं सुद्धा सोशल मीडियावर प्रतिक्रिया दिली आहे. Congress नं केलेले दावे भ्रामक, तथ्यहीन आणि धमकावणारे असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. निवडणुकीची अंतिम यादी सर्व राजकीय पक्षांना देण्यात आली. या यादीविरुद्ध एकही अपील दाखल करण्यात आलं नाही. नामावली Congress ला दिलेल्या तारखांच्या लिंकही देण्यात आल्या आहेत. सर्व निवडणूक अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. लोकसभा निवडणुकीला वर्ष होऊन गेलं, या काळात 10 याचिका दाखल झाल्या, पण Congress च्या हरलेल्या एकाही उमेदवारानं याचिका दाखल केलेली नाही. निवडणूक निकालाला आव्हान देण्याचा अधिकार उमेदवारांना कायद्यानं उपलब्ध होता. वर्षभरानं लाखो निवडणूक कर्मचाऱ्यांवर बिनबुडाचे आरोप लावणं बेजबाबदारपणाचं आहे. वारंवार धमकावणं, मतचोरीसारखा शब्द प्रयोग करणं बेजबाबदारपणा आहे. वेळेत अधिकारांचा उपयोग न करणं आणि मीडियात असं वक्तव्य करणं दुर्भाग्यपूर्ण आहे.
निवडणूक आयोगाला टार्गेट करणाऱ्या राहुल गांधींवर भाजपनं जोरदार हल्लाबोल सुरू केलाय. मतदार यादी फेर तपासणीवर काही राजकीय पक्ष दिशाभूल करून चुकीचं राजकारण करत असल्याचा आरोप संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलाय. राहुल गांधींकडे Atom Bomb असेल तर त्यांनी तो फोडावाच, असं उलट आव्हान संरक्षण मंत्र्यांनी दिलंय.
चुनाव आयोग द्वारा Vote Chori को लेकर उन्होंने सबूतों का Atom Bomb तैयार किया है जो उनके पास है और किसी के पास नहीं है। ऐसा Atom Bomb उन्होंने तैयार किया है जो कि वह केवल उनके पास है और किसी के पास नहीं है। मैं राहुल जी से कहना चाहूंगा बहुत विनम्रता के साथ, अगर आपके पास सबूतों का Atom Bomb है तो उसका परीक्षण तुरंत कर डालिए। एटॉमिक टेस्ट तुरंत हो जाना चाहिए। सारे सबूत जनता के सामने रखिए, सारे सबूत जनता के सामने रखिए। मगर सच्चाई यह है कि उनके पास न कोई तथ्य है न सबूत है। सनसनीखेज बातें करना उनकी पुरानी आदत है।
बिहार निवडणुकीच्या तोंडावर Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगाला लक्ष्य करून आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. राहुल गांधींच्या या दाव्यामुळे राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत राहतील. किंबहुना बिहारच्या निवडणुकीत हा प्रचाराचा महत्त्वाचा मुद्दाही बनू शकतो. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून आधीच संशय कल्लोळ सुरू असताना Rahul Gandhi निवडणूक आयोगाविरुद्ध खरंच पुराव्यांचा Atom Bomb फोडणार का, की राहुल गांधींचे आरोप फुसका बार ठरणार, यावर निवडणूक पद्धतीचं भवितव्यही अवलंबून आहे. Bureau report, Pudhari news, Delhi.